नमस्कार, आज आपण बघतोय भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा. भाजके पोहे दोन प्रकाराचे असतात, म्हणजे हे ना ऑलरेडी भाजलेले असतात आणि जे पोहे असतात ना दगडी पोहे, चपटे पोहे, त्यांचा आपण जो चिवडा बनवतो तो वेगळा असतो, त्याला तळून घ्यावे लागतात. हे मुरमुरे ना आधीच फ्राय झालेलं असतात, त्यामुळे यांना अजिबात फ्राय करायची गरज नसते. तर चला मग चिवडा आपण बनवायला घेऊ. तर त्यासाठी बघा मी वाटीभर शेंगदाणे घेतले आणि वाटीभर शेंगदाणे छान असे खरपूस तळून घेतले मी, अगदी म्हणजे लालसर कलर येईपर्यंत तळले आणि दाताखाली आला ना असा शेंगदाणा तर खूप भारी लागतो चिवडा खाताना. शेंगदाणे छान तळले गेले. त्यानंतर मी खोबऱ्याचे काप घेतले अर्धी वाटी. शेंगदाणा, खोबरं, डाळ्या हे तुमच्यावर अवलंबून आहे, म्हणजे तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. फक्त मिठाचं प्रमाण फक्त कमी टाकावं लागतं, कारण की मुरमुरेंमध्ये आधीच मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मीठ कमी टाकावं लागतं. तर खोबऱ्याचे कापसुद्धा छान तळले गेले. या ठिकाणी मी डाळ्या घेतल्या, या काही भागांमध्ये याला डाळवंसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे ना डाळ्याच म्हटलं जातं, फुटाण्याच्या डाळ्या. त्यांनासुद्धा छान असं मी तांबूस रंगावर तळून घेतलं, कारण की त्यांना उग्रं लागतात, त्यांना जर चांगलं तळलं गेलं नाही ना तर उग्रं लागतात त्या खाण्यासाठी, म्हणून छान असं फ्राय करून घेतलं. त्यासोबत मिरचीसुद्धा घेतली मी, बारीक हिरवी मिरची, तिला कट करून घेतलं, तिलासुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं. आणि मिरची जेवढी कडक होईल ना तेलामध्ये तेवढं छान चिवडा होतो, नाही तर मग मिरची जर मऊ राहिली ना तर चिवडासुद्धा आपला मऊ पडतो, म्हणून मिरचीला छान असं फ्राय करून घेतलं मी या ठिकाणी. आणि आपण लाल तिखट टाकणार आहोत, त्यानुसारच आपण मिरची या ठिकाणी वापरायची. मिरची थोडीशी तिखटच वापरायची चिवड्यासाठी, तेव्हा चिवडा छान लागतो. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी ठेचलेला लसूण घेतला आहे आणि ठेचलेल्या लसूणची चव चिवड्यामध्ये अप्रतिम लागते. जेव्हा दाताखाली लसूण येतो ना चिवडा खाताना तर खूप भारी लागते याची चव. तर या ठिकाणी लसूणसुद्धा छान असा मी ब्राऊन रंगावर तळून घेतला. एक वाटीभर कढीपत्त्याची पानं घेतली आणि फ्रेश असा कढीपत्ता आहे, त्यालासुद्धा छान असं तळून घेतलं. आधी स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, वाळून घेतला आणि मग त्याला टाकलं मी. तर आता कढीपत्त्याची पानंसुद्धा मी आता काढून घेते. आणि चिवडा बनवायला काही खूप जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. कमी साहित्यात कमी वेळात एकदम झटपट होणारा पदार्थ आहे दिवाळीचा, तो म्हणजे चिवडा. तर सर्व जिन्नस तळल्यानंतर आता कढईमध्ये जे तेल शिल्लक होतं त्याच्यामध्ये जिरं आणि मी तीळ याची फोडणी दिली, हिंगसुद्धा टाकलात. छान असं परतून झाल्यानंतर म्हणजे फोडणी छान बसल्यानंतर याच्यामध्ये मी हळद टाकली 2 चमचे, आवडीनुसार लाल तिखट टाकायचं. या ठिकाणी मी चिवडा मसाला घेतला आहे, त्याच्याने खूप चव छान येते. तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता, पण चिवडा मसाल्यांना टेस्ट भारी येते म्हणून मी या ठिकाणी यूज केलं आहे. आता सर्व पदार्थ मी जे पोहे होते ना त्याच्यावरच काढून घेतले होते, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते त्या पोह्यांमध्येच जाणार.
म्हणून आता सगळं मी मिक्स करून घेते, मगच याच्यामध्ये मसाला टाकणार आहे. नाहीतर मग जे आपले कढीपत्त्याचे पानं असतात ना त्याच्यामध्ये मसाला घुसून जातो, म्हणजे त्याच्यामध्ये ना गोळा गोळा मसाल्याचा राहून जातो आणि व्यवस्थित लागत नाही, म्हणून ते मी खाली करून घेतले कढीपत्ता वगैरे, मग वरून मी मसाला टाकला. आता ना मसाल्याला छान असं कोट करून घ्यायचं आहे सर्व पोह्यांना. आणि ह्या चिवड्याला ना थोड्या वेळानंतर कलर येतो, लगेच आपल्याला डार्क कलर दिसत नाही. जसं जसा वेळ जातो ना तसं तसं चिवड्याला कलर खूप छान येतो. सर्व मसाला कोट झाल्यानंतर त्याच्यात आपण मीठ किंवा पिठी साखर टाकणार आहोत. तर या ठिकाणी मसाला छान असा कोट झाला, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि 2 चमचे मी आमचूर पावडर टाकली. तुम्ही आमचूर पावडर जर टाकत नसणार तर तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. आणि 2 चमचे मी या ठिकाणी पिठी साखर वापरली, कारण की खट्टी मिठी अशी टेस्ट खूप भारी लागते, आंबट गोड. तर आता सर्व जिन्नस एकत्र परत करून द्यायचे, म्हणजे मीठ, आपली पिठी साखर, आपला आमचूर पावडर सर्व मिक्स करून द्यायचं पोहेला. आणि छान असं या ठिकाणी आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा रेडी झाला आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा, कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.